परवानगी देते. घरात गेल्यावर तुम्ही जेवला का विचारते. इथनं जरी खाऊन गेलो असलो तरी तिनं काय पदार्थ केला असला तर ठेवते, हे खाऊन बघा कसं लागतंय बघा. मग एवढं प्रेम करते आणि काय पाहिजे त्यावेळेला? हा, अहो ती शक्ती आहे. मी तिला नमस्कार करतोय रोज. तुम्ही करताय का नाही? अहो मग तुकडा खाताय राव तिच्या हातचा. अहो नमस्कार करा, परत चान्स नाही. परत काय भेटणार आहे का ती? आता नमस्कार कधी केला? आता लग्न झाल्यापासून तुम्हाला नमस्कार केलाय का ताई? नाही. तुम्ही केलाय का नाही त्यांना? मग तुमच्यात देव नाही? मग त्यांना लक्षात येत नाही तुमच्यात देव आहे नाही? हेच प्रॉब्लेम आहे. बायको आमची भोगाचं साधन झालंय, पण बायको आमची रुक्मिणी म्हणून कधी आम्ही बघत नाही. म्हणून आमच्यातला पांडुरंग जागा होत नाही. ज्या वेळेला तुम्ही बायकोला रुक्मिणी म्हणून बघाल त्यावेळेला तुमच्या अंतर हृदयामध्ये पांडुरंग नाचायला लागेल. शास्त्रकारांनी सांगितलंय, एक मूल होईपर्यंतच बायको ही तुमच्या भोगाची साधन आहे. मुलगा झाल्यानंतर, मुलगी झाल्यानंतर दुसरा जो मुलगा होतो तो धर्माचा मुलगा नाही, धर्माचं धर्म धर्म अपत्य नाही, ते ते वासनेचं अपत्य आहे. शास्त्रकारांनी परवानगी दिली आहे संबंध ठेवायला, पण ते कधी एक मुलगा एक अपत्य वंशवृद्धीसाठी होण्यासाठी परवानगी दिली आहे. त्यानंतर स्त्री संबंध वर्ज्य सांगितलाय. आणि जे त्यानंतर जे मूल होतंय ते आमचं धर्म धर्म अपत्य नाही, धर्मसंतती नाही, तर ती अधर्माची वासनेची संपत्ती आहे. म्हणून आई वडील चांगले असतात, पण मुलं आई वडिलांचं ऐकत नाहीत, चांगलं बोलत नाहीत, चांगलं पाहत नाहीत. वडील धार्मिक आहेत आणि मुलं अधार्मिक आहेत. वडील ज्ञानेश्वरी वाचतात आणि मुलं दुसऱ्या कुठल्या तरी कादंबऱ्या आणि रील वाचतात. त्याला कारण आहे जन्म घेणे लागे वासनेच्या संगी, वासनेनं निर्माण झालेली आहेत. म्हणून सद्गुरूंची मुलं वासनेनं निर्माण होत नाहीत, सद्गुरूंची मुलं प्रेमापोटी निर्माण होतात. सद्गुरूंच्या पोटाला जन्माला आलेली आमच्यासारखे शिष्य जे आहेत ना, ती त्यांची ज्ञानाच्या वासनेपोटी जन्माला येतात. ज्ञान सुखदायी आहे. आणि आमच्या पोटी जी जन्माला मुलं येतात ती वासनेतली असतात आणि वासना आम्हाला सुख देत नाही, दुःख देते. आणि म्हणून घरामध्ये जो पुत्र जन्माला येतो तो पुत्र सुखदायी का नाही? कारण तो पुत्र हा ज्ञानातनं निर्माण झालेला नाही, धर्मातनं निर्माण झालेला नाही, तर तो वासनेपोटी जन्माला आलेला आहे. त्याच्या ज्या वासना आहेत त्या पूर्ण करण्यासाठी तो तुमचा आधार घेतो आणि त्याची वासना पूर्ण करतो. आणि म्हणून तुम्ही दोघं पती पत्नी जरी चांगले असला तरी सुद्धा मुलगा तुमचं ऐकत नाही.
ज्ञानेश्वरी वाच म्हणलं तर वाचत नाही, हरिपाठ म्हण म्हणलं तर म्हणत नाही. म्हणतोय का? बघा घरात जाऊन त्याला सांगा उद्या हरिपाठ म्हणून, नाही म्हणत, ऐकत नाही. कारण आहे, आम्ही स्वतः हरिपाठ म्हणत नाही, आम्ही हरि ग्रंथ वाचत नाही, आम्ही पती पत्नी सौदार्यानं वागत नाही, आम्ही मोबाईलवर बसतो, आम्ही टीव्ही समोर बसतो, आम्ही धाब्यावर जातो आणि ते संस्कार मुलावर होतात. आमचे महाराज म्हणायचे तीन वर्षाचे नूर मूर मूर कशाला म्हणतात कन्नडमध्ये? नूर नूर का मूर? मूर वर्षाने संस्कार जे असतात, एक दोन तीन काहीतरी आहे, तीन वर्षापर्यंत जे संस्कार केले जातात ते आयुष्यभर टिकतात. आणि हे भागवत संस्कार करायला लागले. भागवताचा संस्कार प्रल्हादावर झाला. कधी झाला सांगा बरं? हा, गर्भात असताना. परीक्षितावर कधी संस्कार झाला सांगा बरं? हा, बरोबर आहे, गर्भात असताना. आणि आपल्यावर गर्भात असताना काय संस्कार झाला सांगा बरं? हा, आणि आता तर काय झालंय, डोहाळे जेवण हॉटेललाच करतात. म्हणजे त्या हॉटेलला जाण्याचं शिकवायचं चालू आहे आतमध्ये असतानाच. मग आता ते बाहेर झाल्यावर काय मग करणार? अहो, जर आत गर्भात असताना आम्ही जर त्याला ज्ञानेश्वरी, हरिपाठ, अमृत अनुभव, चांगदेव पासष्टी ऐकवली तर ते बाहेर आल्यावर ऐकणार का नाही? पण आम्हीच जर असे करायला लागलो तर ते बाहेर आल्यावर काय करणार? आई जर ती मोबाईल बघत बसली तर ते आतलं बी पोरग ते मोबाईलच बघत बसणार हो. आता सुद्धा तुम्हाला घरात काम करत असतात, ते आई काय करते, हे घे मोबाईल, आणि ते धाग एक वर्षाचं पोरग राव असं करत बसते. पोरग कशाला, परवा रील आली होती, ते माकड सुद्धा आता बघत बसले ती. सांगायचं तात्पर्य काय, हे असं करून भारतीय संस्कृती आणि भारतीय समाज आणि आपली ही संस्कृती राहणार नाही हो. आपण जरा जागं व्हायला पाहिजे हो. ही कथा राहायची इथंच आणि आपल्या आयुष्याचीच कथा व्हायची. वाईट अवस्था आहे, जागे व्हावं. आता सांगत होते इंद्रजित देशमुख, चौथीतल्या पोरीनी, चार पोरीनी मुंबईत त्यांच्याच वर्गातल्या एका पोराचा खून केला मुंबईत, चौथीतल्या पोरीनी. काय कसले संस्कार! आणि कधी भागवत आम्हाला समजायचं? साधं वागायला समजणं झालंय आम्हाला, साधं जीवन जगायला समजणं झालंय, कसं बोलायचं कळना झालंय. हे परमेश्वराचा आनंद, परमेश्वराची प्राप्ती कशी होणार? हे सोपं आहे का? हो, सोपं नाही आहे. प्रभाते म्हणी रामचिंतित जावा. आता मी म्हटलो हा श्लोक, आता मी म्हणलं तुम्हाला म्हणा म्हणून पुढची ओळ, तर म्हणा की हो, बोला. प्रभाते मणी राम चिंतित जावा. अहो बोला की मोठ्यानं, अहो मागणं तरी म्हणा. प्रभाते मणी राम चिंतित जावा. आता दुसरी ओळ तुम्ही म्हणा, माहित नाही. पुढे वैखरी राम आधी वदावा, सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तो चितो मानवी धन्य होतो. जय जय रघुवीर समर्थ. अवघड आहे बाबानो, घरात जाऊन उद्याशाला मनाचे श्लोक कुठं आहेत बघा. कधी डबल बेल वाजल कळलं नाही? डबल बेल कशाला माहिती माहित नाही? आता डबल बेल गेली हो, पूर्वी एसटीत वाजायची, एक बेल दिली की थांबायची, डबल दिली की हा, ही डबल बेल झाली की नाही आलीच गाडी. हा ते सांगायला लागलोय. हम्म, जाऊ द्या, असू द्या. ह, ते काय म्हणतात, सल्ला द्यायला पत्नीचा भाव आहे. लोक लालची झाल्यात, पैशासाठी मुलांची मुलींची विक्री करतात, बरोबर आहे ना? हा, आणि संतांनी वर्णन केले, कलियुगा माझी दादा एक विपरीत होईल, बहिणी संगे भावाचा विवाह लागेल, पाच वर्षाची बाळा भ्रतार मागेल, सहा वर्षाची बाळा गर्भार राहील, कलियुगी दादा एक विपरीत होईल, सोळा जाती एका ठिकाणी जेवतील, पर्वत सर्व सारे उडून जातील, कलियुगी दादा एक विपरीत होईल. आता पर्वत जायला लागला उडून, पाणी येते गेलं पर्वत उडून. अरे होता होता ना गेला. कठीण आहे, लक्षणं चांगली नाहीत. मग ह्यो पर्वत उडून जायच्या अगोदर तो जो पर्वत दिलाय त्याचं काहीतरी करूया हो. त्या पर्वतामध्ये काय काय आहे बघूया जरा, कुठलं धन आहे ते बघूया. हा, म्हणून वेदांची म्हणजे ज्ञानाची विक्री व्हायला लागल्या म्हणतात कलियुगात. मग आता सुद्धा कीर्तन बिर्तन सगळी ह्याच्यावरच आहेत.
आमची बायको म्हणते काय तुम्हाला काय कळतंय मिळते का नाही, पेट्रोल जाळताय, गाडी खराब होत्या, डोकं खराब होतंय. आमचं पोरग तर म्हणतंय तुम्ही कशाला सांगताय ते पुढच्याचनी काय कळत बी नाही. अरे बाळा म्हणलं कळतंय रे. अरे कळलं असतं तर म्हणली परत कशाला आले असते म्हणले, ते कळलं असले परत येतात म्हणले, कळलं ना झाले तेच नाही म्हणले. आणि जर तुम्हाला एवढंच वाटतंय तुमच्यासाठी येत्यात तर तिकीट ठेवा म्हणला. आता समजा इथं भागवत कथेला जर तिकीट ठेवलं तर आम्ही दोघच की बळी आणणार ना आम्ही, चहा सुद्धा मिळायचं आम्हाला मुश्किल आहे. राहू दे बाबा तिकीट काय नको, पण या, आम्हाला काय तिकीट बिकीट काय नको, तुम्ही या एवढं. नाही तिकीट नाही आमचंच काय झालं, आमचं जे पुण्य आहे ते आम्हाला मिळायचं नाही. हा हे सगळं कुणी बघितलं? हा हा तेवढं जरी लक्षात राहिलं तरी भरपूर झालं, कथेचं सार्थक झालं. नारदानी हे सगळं बघितलं. हा म्हणजे नारद म्हणजे कोण? आपल्याच आतमध्ये असलेलं ते ज्ञान त्यांनी ते बघितलं. या शहरामध्ये काय बरोबर चाललं नाही. आमचे एक महाराज म्हणतात लक्षात ठेवा, मनाचं कान करा, आशे का बाप म्हणा, आशे का बाप. अहो मोठ्यानं म्हणा की हो, इथं काय ऑर्केस्ट्रा आहे होय? आता वाजले की बारा, पुढचं काय, पुढचं काय? हा आता जाऊन सोडणारच नाही तुम्हाला. हा आसे का बाप निराश की माँ, पैसा दिए तो जोरू, आखिर का दोस्त. परत म्हणा काय अवघड आहे? आसे का बाप निराश की माँ, पैसा दिए तो जोरू, आखिर का दोस्त. आशे का बाप म्हणजे बापाला पोरगा पोरग्याकडनं काय मिळणार असलं तर बाप प्रेम करते. पोरगा जर प्यायला लागला त्याच्या नावावर गिन्नी करायची नाही म्हणते. आशे का बाप. पण पोरगा किती बी प्यायला लागला तर आई म्हणते अहो त्याला काय मारू नका, निराश की मा. बाप तसा नाही, बाप म्हणते नालायकाला उभा करायचा नाही. आई तसं नाही, अहो आपलंच पोरगा आहे, हे सगळं कमवलेलं कुणाला द्यायचं आहे, त्याच आहे, असू दे, लहान आहे. बाप शिव्या घालणार, आई शिव्या घालणार नाही, आई पदराखाली घेणार. निराश की मा. पैसा दिये तो जोरू, पैसा दिला तर जोरू. हा आमचे हे फार आमच्या यांचं काय बोलायचं, काय त्यांचं दिसणं, काय त्यांचं बोलणं, काय त्यांचं राहणं. कारण घरात गिन्न्यात येते ना, गिन्न्यात यायचे बंद केले की आमच्या यांना अक्कल नाही हो, काय प्रवचन करतात, कीर्तन करतात, पाचशे रुपये पाकिट घेऊन येतात राव, घर कसं चालवायचं. पैसा दिए तो जोरू, खाने पीने को मिले तो जोरू बंदगी करे, खाने पीने को मिले तो जोरू बंदगी करे, एक दिन खाना नहीं मिले, एक दिन खाना नहीं मिले तो उलटी जवाब करे, सब पैसे के भाई. तुम्ही नाही तसं, तुम्ही चांगले आहे, तुम्ही चांगले असे, तुम्ही उलट बोलत नाही नवऱ्याला. नवऱ्याची आज्ञा शिरसावंत. रामानं सांगितलं वनात जायचं, हो लगेच येते. चालत जायचं, लगेच येते. आपल्याला गाडी नाही, चालत जाऊया. आज आपण साधं जेवायला करूया, हो. आज आपण वाढदिवस नको करायला, हो. आपली जशी मर्जी. असं जरा करून बघा, हो करा, हो हो हो, जरा ते बी राम होते मग. अरे आमची पत्नी एकदम सुधारली, उलट बोलत होती, काय बदल झाला कथा ऐकून आल्यापासून, हो म्हणते सगळं. तो तुम्ही हो म्हणायला लागला की तो बी तुम्हाला हो म्हणणार. हो, जशी आपली आज्ञा. तुम्हाला जर काशीला जायचं असलं, तुम्हाला जर काशीला जायचं असलं आणि नवऱ्याला तुम्हाला वाटत असलं न्यायचं नाही, तर म्हणायचं मला जायचं नाही. मग तो म्हणतोय हा तुला काशीला घेऊन जाणार. तुम्हाला जर वाटत असलं की दागिना पाहिजे, तर म्हणायचं मला दागिना नको. म्हणजे नवरा म्हणतोय अरे तिला दागिना द्यायला पाहिजे. उलट करून बघा जरा, जरा करून बघा, म्हणजे त्याला जरा तुम्ही साथ द्या, मग तो तुम्हाला साथ देतात. मग ज्योत से ज्योत लगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. हा करणार ना, करणार का नाही? अहो तुम्ही जरा पांडुरंग बघा आणि त्या पांडुरंगानं तुमच्यातली रुक्मिणी बघायची. मग मी पण प्रयत्न करतोय आमच्या पत्नीमध्ये रुक्मिणी बघायचा. मी अजून काही सगळी रुक्मिणी बघितलेली नाही, माझ्यातली काही भोगवासना गेलेली नाही. हो काय इथं बसून सांगा लागलोय, असं नाही माग एक आणि पुढे एक नाही. कशाला? आमचे महाराज म्हणतात कंसाला मारा. कुणाला मारा? कुठल्या? आपल्या आपल्या नाही, तसं नाही ते. आम्ही जे सगळं कंसात ठेवतो ना, कंसात आमचं सगळं कंसात असते. अण्णा जरा बाजूला या, बाजूला या. अरे इथं बोल, बोलण्यासारखं नाही, जरा बाजूला या. हे जे कंसात आहे आमचं, त्या कंसाला मारा म्हणले महाराज आमचे म्हणायचे. ह्यो कंस काय त्यावेळेला, ह्यो कंस कधीच मेलाय, पण तुझ्यातला कंस गेलेला आहे. ह्याच्याकडे एक, त्याच्याकडे एक, तिच्याकडे एक, तिच्याकडे एक. हा, हे आमचं कंस आहे, हे आमचं कंसात जीवन आहे सगळं. ह्या कंसाला मारायचं आहे. महाराज म्हणतात आपलं जीवन हे एखाद्या पुस्तकासारखं असायला पाहिजे. कुणी बी या आणि कुणी वाचा, पुस्तक एकसारखंच सांगणार. ज्ञानेश्वरी कुणी वाचा एकसारखी. तसं माझं जीवन आता एक, मग एक, उद्या एक, परवा एक नाही. मनस्य एकम वचस्य एकम करस्य एकम महात्मनाम, मनस्य अन्यम वचस्य अन्यम करस्य अन्यम दुरात्मनाम. ज्याच्या मनात एक, वाणीत एक, हातात एक, त्याला महात्मा म्हणायचं. ज्याच्या मनात एक, वाणीत दुसरं आणि करण्यात तिसरं, त्याला दुरात्मा म्हणायचं. आणि दुरात्म्याला कथेमध्ये प्रवेश नाही, नाही मिळणार नाही, प्रवेश मिळणार नाही. इथं तुम्हाला तिकीट मिळणार नाही. तुम्ही जर सरळ असला तर तिकीट, सरळ नसला तर तिकीट मिळत नाही. इथं ब्लॅक चालत नाही, इथं वशिला चालत नाही, इथं कुणाचं रेफरन्स चालत नाही. त्यांचा मित्र आहे त्यांचा मित्र आहे नाही. आमचे महाराज म्हणायचे प्रश्नचिन्ह कसं असतंय, कसं असतंय? अहो बोला हो, तुमच्यातलं सांगा लागलं, ह्यातलं अजून काहीच नाही सांगितलेलं. तुमचं प्रश्नचिन्ह कसं असतंय जरा हात करून सांगा की. हा, वाकडं असते. कसलं असते? हा, असं असतंय. आणि खाली काय असतंय? टिंब. काय असतंय? टिंब. मग प्रश्न विचारला, नारदांना सनत कुमार कुठे भेटले? बद्रिका आश्रमामध्ये भेटले. मग नारदांना सनत कुमार कुठे भेटले? प्रश्नचिन्ह. नारदांना सनत कुमार बद्रिका आश्रमला भेटले. नारद फिरत फिरत असताना मृत्यू लोकामध्ये पृथ्वी तलावर वाईट अवस्था बघितली आणि त्यांना तिथं ते भेटले. त्यावेळेला सनत कुमार आधी चार जण चर्चा करत बसले होते. मग त्याच्या पुढे काय देणार? प्रश्नचिन्ह का काय देणार? हा, पूर्ण विराम. मग महाराज म्हणायचे प्रश्नचिन्ह पूर्ण विराम कधी होते? तर उत्तर मिळाल्यावर प्रश्नचिन्ह पूर्ण विराम होतो. मग तस आमचा वाकडेपणा निघून गेला की खाली पूर्ण विराम अगोदरच आहे, प्रश्नचिन्हामध्येच पूर्ण विराम आहे.
पण वरचा वाकडेपणा जोपर्यंत आहे तोपर्यंत प्रश्न सुटत नाही. देव जरी आले, भगवान दत्तात्रय जरी आले, तरी तुमचा वाकडेपणा जर गेला नाही तर तुम्ही सरळ होत नाही, तुमचा प्रश्न सुटत नाही. कळालं? हा, मग नारद मुनी काय म्हटले सनत कुमारांना, मी फिरत फिरत वृंदावनात पोहोचलो आणि तिथं मला आश्चर्य झालं. काय झालं? तिथं एक तरुणी होती आणि दोन वृद्ध होते, ते मला भेटले. हा, ती तरुणी जी होती ती तरुणी सुंदर होती, पण पुत्र वृद्ध झाले होते. ही कथा आहे, तेवढं सांगतो, पुढे जातो. तरुणी म्हणजे भक्ती, आणि तरुण जे होते, जे वृद्ध झाले होते ते कोण सांगा? हा, ज्ञान आणि वैराग्य. मग ह्या ठिकाणी काय झालं, ती तरुणी तरुण का होती, सुंदर का होती? तर वृंदावनामध्ये तिथं भक्तीचा प्रसार प्रचार चांगला आहे, पण तिथले लोक वेदांताचा विचार करत नाहीत, ज्ञानाचा विचार करत नाहीत, वैराग्याचा विचार करत नाहीत. म्हणून त्यांचं काय झालेलं आहे, भक्तीचा, नामस्मरणाचा, जपाचा वगैरे प्रसार भरपूर आहे, पण ज्ञान आणि वैराग्याचं त्या ठिकाणी काय आहे, थोडंसं प्राबल्य कमी आहे. आणि म्हणून ते काय म्हणले, त्याच्याबरोबर त्या सख्या होत्या, त्याच्या सख्या म्हणजे तिथं तीर्थ होती असं त्यांनी सांगितलं. मग नारद महाराज त्या भक्तीनं म्हणजे त्या वृद्ध तरुण स्त्रीनं बघितलं आणि ती म्हटली की नारद महाराज, तुमचं दर्शन अत्यंत कष्टानं पुण्यानं होतं आणि तुम्ही माझं दुःख दूर करा. काय दुःख आहे? तर मी भक्ती आहे, ज्ञान वैराग्य माझे पुत्र आहेत, माझी सेवा करणाऱ्या गंगा यमुना सरस्वती नद्या आहेत, मी दुःखी आहे, माझा जन्म द्रविड देशात झाला, माझी वाढ कर्नाटकात झाली, महाराष्ट्रामध्ये त्याची वृद्धी झाली आणि गुजरातमध्ये मी क्षीण झाले, असं त्यांनी सांगितलं. याचा अर्थ असा आहे, ते काय मी सांगत नाही, पण एवढंच सांगायचं आहे की आपल्यामध्ये जरी बहिरंगानं आपण पूजा करत असलो घरामध्ये, तरी सुद्धा भगवंताचं जे ज्ञान आहे आणि भगवंत प्राप्तीसाठी असणारं जे वैराग्य आहे ते आपल्या अंतकरणामध्ये अजून प्राप्त झालेलं नाही. आणि म्हणून देव देव नारदानी काय म्हटलं, चिंता करू नकोस, चिंता करू नकोस. का? तर लोक भोगविलासामध्ये आसक्त झाल्यात आणि त्यामुळं त्यांनी ज्ञान आणि वैराग्याकडे बघायचं सोडून दिले. आम्हाला काय झालेलं आहे, आम्हाला हे बरे खावे, बरे असावे, बरे नेसावे, बरे ल्यावे, बरे फिरावे एवढंच आहे. पण कृतकृत्यता आयुष्याची करायची. आता मी तीन शब्द ऐकले, आकृत कृत, आकृत कृत, कृत कृत आणि कृत आकृत, तीन शब्द आहेत, लक्षात ठेवा. म्हणून दाखवा.
म्हणून दाखवा की तुम्हाला जागा ठेवाय पाहिजे हो, वर्गात तुम्हाला जागा ठेवाय पाहिजे. हा म्हणा की आकृत कृत, हा कृत कृत आणि हा कृत आकृत. आकृत कृत म्हणजे अकृत, जे करायचं नाही ते आम्ही करतो, जे करायला नाही पाहिजे ते आम्ही करतो. तंबाखू खायला पाहिजे का? नाही, ते आम्ही खातो. व्यसन करायला पाहिजे का? नाही, आम्ही करतो. आणि शास्त्रकार काय म्हणतात ताई, संध्याकाळी दिवा संध्याकाळी दिवस मावळला की जेवायचं नाही. हा शास्त्र म्हणते संध्याकाळी दिवस मावळला की जेवायचं नाही. आता बघा चिमण्या हे कावळे, आता बघा ते जेवत नाहीत. बघा तुमच्या घराकडे येतात का? नाही. तिकडचा सूर्य मावळला की हितला जो नाभीच्या ठिकाणी जो सूर्य आहे तो मावळतो, आणि ते मावळल्यानंतर खाल्लेलं अन्न पचत नाही. मग काय होतंय? क्लोरेस्टेरॉल. काय होते? पचवाय पचलं नाही काय होते? क्लोरेस्टेरॉल. आणि क्लोरेस्टेरॉल वाढल्यावर काय होते? बीपी वाढतो. आणि बीपी वाढल्यावर काय होते? अहो बोला की हार्ट अटॅक. काय होते? Heart attack. बर, साखर खाऊ नये असं म्हणतात. काय म्हणतात? खाऊ नये, साखर खाऊ नये हो, पांढरं विष आहे म्हणतात ते. मीठ खाऊ नये आणि मैदा खाऊ नये, असे तीन पांढरे पदार्थ आहेत ते खाऊ नयेत. कोणकोणते? साखर, मीठ, मैदा. आता बघा उद्यापासनं साखर, मीठ, मैदा, आमचं सकाळपासून तेच चालू असते. मग त्यानं काय होतंय? डायबिटीस, वजन वाढतंय. वजन वाढलं की मेटाबॉलिझम बिघडते, मेटाबॉलिझम बिघडलं स्वादुपिंडाला समजत नाही. आत्ता चहा झाला त्यानं इन्सुलिन सोडलं, लगेच दहा मिनिटांनी दुसरा चहा आणि परत इन्सुलिन सोडलं. शेवटी ते म्हणते तुझं तू बघ, मग इन्सुलिन सोडतच नाही ते. इन्सुलिन सोडलं नाही, रक्तातली साखर वाढत्या. डॉक्टरकडे जाते, डॉक्टर म्हणते साखर वाढली. मग डॉक्टर काय म्हणते, बरं झालं गिराईक गावलं आता. ते काय म्हणत नाही साखर खाऊ नकोस म्हणून, गिराईक गावलं हो त्याला. पॅथॉलॉजी वाल्याला गिराईक गावलं, एक्सरे वाल्याला गिराईक गावलं, कायमचं गिराईक गावलं. आम्ही बी गोळ्याच विकतोय हो, आम्हाला बरं वाटतंय पेशंट वाढले की. माझा औषधाचा धंदा आहे हो. आम्ही काय म्हणतोय डॉक्टरकडे गेल्यावर, डॉक्टर सीझन कसा आहे? सीझन कसा आहे म्हणजे काय? डॉक्टर म्हणतात सीझन जरा डल आहे. म्हणजे डल आहे म्हणजे पेशंट कम आहेत. काय झाले हो, त्याच्याकडे बी पेशंट कमी आहेत काय शेजारच्या डॉक्टरकडे? नाही, त्याच्याकडे काय कळेना झाले यावर्षी, काय मजा नाही. मजा नाही म्हणजे पेशंट पाहिजेत भरपूर. मग पेशंट भरपूर पाहिजेत, डॉक्टर भरपूर आहेत. मग परमेश्वराला बी काय करावं लागतंय, तुमच्या डोक्यात काहीतरी खावा, हे खावा, तिकडं त्याला चालवायला पाहिजे की त्याचं.
हा, जीवो जीवस्य जीवनम, तसं नाही. आपला आपण सोडवणूक करायची आहे. बघाय पाहिजे ना आपण किती खायला लागलोय, किती चहा प्यायला लागलोय. सांगतोय ना चहात साखर कमी घाला, हु म्हणून साखर घालतात. कमी घाला, कमी घाला, कमी घाला. तुमच्याकडे गुऱ्हाळ आहे, तुमच्याकडे बेदरी फॅक्टरी आहे, मग आमच्या फॅक् तुमची फॅक्टरी आमच्याकडे कशाला? कमी घाला ना साखर, कमी घाला हो. आणि ही जी साखर आहे गोड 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 तुझे रूप गोड तुझे.